Hi hello good morning. सकाळचे साडेसात वाजत आलेले आहे आणि सकाळी सकाळी मी आणि मिस्टर आम्ही दोघे पण कुठेतरी चाललो आहे. आता कुठे चाललो आहे ते तुम्हाला पुढे नक्कीच समजेल, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. रस्त्याने तुम्ही बघताय सर्व काही शॉप बंदच आहे, अजून उघडलेले पण नाही आहे आणि आजूबाजूला पण कोणीच दिसत नाही. एकदम शांत वातावरण आहे. सकाळी सकाळी सर्व काही लवकर आवरून मी इथे आलेली आहे. चला तर आता खाली जाऊ आणि या ठिकाणी छान अशी मस्त सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे. ब्राह्मण पण आलेले आहे आणि हे शॉप आहे मोबाईलचं, तुम्हाला दिसतंच आहे. तर हे शॉप आहे ना माझ्या लहान्या सासू सासऱ्यांचं आहे. तर आज त्यांच्या शॉपचं उद्घाटन सोहळा आणि आम्हाला त्यांनी जोडीने पूजेला बसायचा मान दिला होता. त्यासाठी आम्ही सकाळी सकाळी ना लवकर तयार होऊन इथे आलो. मिस्टरांचे हात जरा काळे दिसत आहे कारण शेतीचं काम करतात ना त्यामुळे. तर चला आता इथे ना पूजा चालू आहे. सर्वात आधी पूजा गणपती बाप्पांची असते. तांब्याच्या ताटामध्ये इथे गणपती बाप्पा म्हणून सुपारीची स्थापना केलेली आहे आणि त्यावरती पाण्याने अभिषेक, त्यानंतर पंचामृतने
पीतिश्च मे क्रिकिच्च मे वृष्टिश्च मे जैत्रञ्च मौद्भिद्यञ्च मे जन्नेन कल्पन्तां. पुन्हा चांगलं पाणी वहा. मिलित पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धाचमनीयं स्नानीयं जलं.
गणपती बाप्पांचा अभिषेक झाला. त्यानंतर मी हळदी कुंकू लावून पूजाही करून घेतली आणि लहानी सासूबाई काही अजून आलेल्या नव्हत्या कारण त्या प्रसाद बनवत होत्या घरी. तर लहाने सासरे आलेले होते माझे, तर ते तिथे फुगे वगैरे लावत होते, डेकोरेशन करायचं होतं ना थोडंफार, तर ते कारागीर आलेले होते. आता गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतर आहे ना बाळकृष्णांची पण पूजा करायची असते, त्यांचाही जलाभिषेक आणि पंचामृतने अभिषेक केला आणि त्यांनाही इथे चौरंगावरती कलशामध्ये ना विड्याची पानं ठेवलेली आहे, नागिलीची पानं त्यावरती स्थापन केलं. त्यानंतर सासूबाई पण प्रसाद घेऊन आलेल्या होत्या. खूप छान असा मस्त साजूक तुपामध्ये त्यांनी प्रसाद केलेला होता. सव्वा किलोचा प्रसाद दाखवला आणि त्यानंतर सर्वात शेवटी आरती चालू झाली. सकाळी सकाळी ना ब्राह्मण सात वाजेलाच आले होते इथे. आम्हाला खूप लवकर बोलवलं त्यांनी, कारण त्यांना ही पूजा करून अजून दुसऱ्या ठिकाणी वास्तुशांतीच्या पूजेला जायचं होतं, त्यामुळे त्यांनी लवकर बोलवलं. आता पूजा सर्व काही झालेली होती, प्रसाद पण दाखवला देवांना, सर्वांना प्रसादही दिला. आणि आजचा वार होता सोमवार, तर आज मला आणि मिस्टरांना पूजेला उपवासच असतो. तर ही पूजा झाली. त्यानंतर मग मी पुन्हा घरी आली, कारण घरी येऊन मला पूजाचा टिफिन वगैरे बनवायचा होता. घरचं काही शूट वगैरे केलं नाही मी, कारण सकाळी सकाळी तुम्हालाही माहिती आहे जरा धावपळ होती. पुन्हा मी इथे आली साडेदहा वाजता. तर माझ्या दोन पुतण्या आलेल्या होत्या, वैष्णवी आणि गायत्री. त्या छानपैकी मस्त शॉपसमोर आहे ना रांगोळी काढताय.
आणि माझ्या सर्वात लहान्या सासूबाई पण आलेल्या होत्या, छान मस्त रेडी होऊन आलेल्या होत्या त्या. तर खूप सुंदर साडी घातलेली होती त्यांनी आणि मस्त दिसताय ना. तर आम्ही यांना सुनीता नानी म्हणतो, कारण मिस्टर नानी म्हणतात तर मी पण नानीच म्हणते. आणि मी त्यांची ओळख करून देते, तुमच्याशी बोलते, पण बाजूला स्पीकरवरती ना म्युझिक चालू आहे, तर कॉपीराईट पडतो ना व्हिडिओवरती, त्यामुळे मग मी आवाज आहे ना म्यूट केला. चला तर आता आहे ना खाली ना शॉप आहे, तर तुम्हाला दाखवते मी. फुगे वगैरे सर्व काही लावून झालेलं होतं. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि त्याचबरोबर सर्वांना शिवजयंतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
मालकीन बाई.
मालकीन <laughs> आता आमच्या सासूबाई बोलणार आहे, बोला.
नमस्ते यूट्यूब फॅमिलीला मला माझा नमस्कार.
आमच्या मोबाईलच्या शॉपचा आज उद्घाटन सोहळा आहे, तर माझ्या सासूबाई तुमच्याशी बोलल्या. सिन्नरमध्येच हे शॉप आहे, शिंपी गल्लीमध्ये. तर सर्वांनी एक वेळेस अवश्य भेट द्या शॉपला. सर्व काही वस्तू आहे इथे, मोबाईल वगैरे. तर हे माझे लहाने धीरे सांगतील तुम्हाला काय काय इथे
ॲक्सेसरीज आहे आपल्याकडं, तसेच रिपेरिंग मोबाईल.
आणि सर्व आमची माझी सासरची फॅमिली आलेली आहे. हा नाही काही नाही, उभे राहिले तरी चालते.
या ना.
सर्व माझे सासू सासरे, मोठ्या सासूबाई आलेल्या आहे, लहान्या सासूबाई आलेल्या आहे, ननंदबाई आलेल्या आहे, लहाने सासरे आलेले आहे. सर्व फॅमिली आज तुम्हाला माझी सासरची दिसणार आहे. अजून आत्या येणार आहे, आमच्या आत्याबाई येणार आहे. अजून गायत्री वैष्णवी आलेली आहे, माझ्या पुतण्या, त्यांची मम्मी येणार आहे. अजून सर्व मंडळी थोड्या वेळाने तुम्हाला दिसेल. आता मी आलेली इथे, घरी गेली होती, पुन्हा आली आवरून. माझ्या दोघी जाऊबाई आलेल्या होत्या, सविता, मनीषा. अजून पण काही फॅमिली मेंबर यायचे बाकी आहे, जे येतील ते तुम्हाला दाखवते मी. बरीच मोठी फॅमिली आहे माझी सासरकडची, पण सर्वजण काही तुम्हाला इथे दिसणार नाही, कारण काही जण आहे ना कामानिमित्त, जॉबनिमित्त बाहेर गेलेले होते, त्यामुळे ते लेट येतील.
मग सगळ्यात मोठा भाऊ आहे.
हम्म, सर्वात मोठे भाऊ बसले चेअरवरती, बाकीचे येणार आहे अजून लहान आहे भाऊ, एक आलेले, एक बाकी आहे. <laughs> प्रसाद थोडाच खा. <laughs> फुगा लागतोय, फुगा लागतोय. आमचं बाळ बघा फुगा मागतंय. पादे मग मला.
पाय दे, पाय दे. बाय बाय कर, बाय बाय कर.
हात लाव असा, असा हात लाव.
हाय कर, हाय कर.
इकडे बघ, इकडे बघ. ए हाय कर ना, असं हाय कर, हाय असं कर. मोबाईल समजतो का त्याला?
बाय कळत फक्त, हाय नाही कळत अजून.
आता हे शॉप तर तुम्ही बघितलंच, पण अजून एक शॉप आहे ते पण तुम्हाला दाखवते. समोर फुगे लावलेले दिसताय ना, तर माझ्या लहान्या सासू सासऱ्यांचे ना दोन शॉप आहेत. तर दुसरं शॉप आहे ना जुनं आहे, ते बघू आपण. चला ना दुसरं दुकान पण दाखवा ना सर्वांना आम्हाला. तर हे पण सेकंड शॉप आहे. मोबाईलचं आहे का कसलं आहे? मोबाईल रिपेरिंग आणि तिकडे मोबाईल खरेदी का, न्यू मोबाईल तिकडे घ्यायचे. जवळच आहे दोन्ही दोन्ही शॉप इथेच. हे आपलं जुनं शॉप ना. तर हे माझे दीर आहे लहाने रोशन भाऊ. दोन्ही शॉप आमचेच आहे. <laughs> जवळ जवळ आहे. ते खूप सुंदर आहे रथ आहे. या ना त्यांना म्हणा सर्व वरती. आज एकोणावीस फेब्रुवारी वार सोमवार छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव पूर्ण भारतभर देशामध्ये खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आणि रस्त्याने तुम्ही बघताय मिरवणूक इतकी भारी आहे ना. आम्ही सर्वजण आहे ना इथे मिरवणूक बघायला आलो होतो रस्त्यावरती. आणि हे सोंग बघा ना खूप छान आहे. पुढे नक्कीच बघा व्हिडिओ खूप भारी आहे. लेझिम वगैरे सर्व काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल मी. आणि हा रथ खूप मस्त रथ होता. यामध्ये ना छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा केलेले छोटे छोटे मुलं आहे आणि त्यामध्ये महाराजांचा पुतळा पण ठेवलेला आहे रथमध्ये. राहुल दादाची पण एंट्री झालेली आहे, तो पण मस्त रेडी होऊन आलेला आहे उद्घाटन सोहळ्यासाठी. तर आता या रथामागे ना तुम्हाला दाखवते मी, इतके भारी मुलं आहे ना वेशभूषेमध्ये होते सर्व काही छोटे छोटे मुलं. मुलींनी खूप छान अशी मस्त नऊवारी घातलेली होती आणि महाराजांच्या वेशभूषेमध्ये ना सर्वजण मुलं इथं आलेले आहे. आणि तुम्ही बघताय एकदम छान छान मस्त दिसताय. त्यांच्या हातामध्ये ना झेंडे पण होते. तर ही सर्व काही शिवजयंतीची मिरवणूक. आजच्या दिवशी प्रत्येक शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक काढली जाते. प्रत्येकजण भगव्या रंगाचे कपडे परिधान करतात आणि भगव्या रंगाचे झेंडे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा छापलेले हातात घेऊन फिरतात. आणि तुम्ही बघताच आहे या ठिकाणी ना लेझिम पण आहे, मी तुम्हाला पुढे दाखवेलच. जेव्हा मी शाळेत असायची ना तेव्हा आम्हाला लेझिम खेळायला लावायचे.
मिरवणूक म्हटली ना तर पोलीस बंदोबस्त पण केला जातो, कारण रस्त्याने कधी कधी कोणाची भांडणं होतात, नाहीतर काहीतरी होतं. तर चला आता इथे मलखांब पण तुम्हाला दाखवते. तर हा मलखांब खूप छान आहे. छोटी छोटी मुलं आहे ना त्यावरती छान अशी क्रीडा करून दाखवत आहे त्यांची कलाकृती. तर आम्ही सर्वजण बघत होतो, इतकी सुंदर मस्त ही छोटीशी मुलं होती ना, आम्हाला सर्वांना त्यांचं खूप कौतुक वाटलं. आम्ही सर्वांनी त्यांचं मस्त अभिनंदन केलं टाळ्या वाजून. तर चला अजून तर पुढे खूप बघायचं आहे तुम्हाला, पण त्याआधी आता कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. मोबाईलच्या शॉपचं उद्घाटन सोहळा करायचा होता, त्यासाठी जे काही पाहुणे बोलवले होते ते सर्वजण आले होते, सर्व फॅमिली मेंबर पण आलेले होते. हे छोटंसं बाळ माझ्या लहान्या जाऊबाईचं आहे, त्याला फुगा लागत होता खेळण्यासाठी, तर त्याला फुगा दिला आणि त्याच्या शेजारी माझ्या सासूबाई बसलेल्या आहे. सर्वांसाठी मस्त इथे गरम गरम समोसे सोनपापडी मागवली होती, तर सर्वजण नाश्ता करत होते. ज्यांना उपवास होता त्यांच्यासाठी लस्सी आणि साबुदाण्याचा चिवडा पण ठेवलेला होता. मी साबुदाण्याचा चिवडा खाल्ला. तर आम्ही सर्वजण आता इथे आहे ना नाश्ता करतोय आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त माझी सासरचीच फॅमिली दिसली, अजून बरेच जण नाही आहे कारण ते सर्वजण लेट येणार होते. जे होते ते तुम्हाला मी दाखवले. आता काही ताई म्हणतील की ताई तुमची माहेरची फॅमिली दिसली नाही. आज माहेरचं कोणीच दिसणार नाही, आज फक्त सासरचं बघा, कारण हा कार्यक्रम आहे ना सासरकडे होता, तर छोटासा कार्यक्रम होता, त्यामुळे जास्त काही लोकांना इथे सांगितलं नाहीये. तर या ठिकाणी ना उद्घाटन सोहळा खूप छान मस्त पार पडला. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर आता मी सर्वांनी इथे माझ्या दिरांना सासू सासऱ्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर मला जायचं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायला. तर हे बघा हा छोटासा मुलगा किती छान दिसतोय ना महाराजांच्या वेशभूषेमध्ये. आणि सिन्नरमध्येच आहे ना शिवाजी चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा इथे ठेवलेला आहे, बऱ्याच वर्षांपासून आहे. खूप मस्त फ्लावरचं डेकोरेशन केलेलं होतं आणि तुम्ही बघताय ना गर्दी, तर या ठिकाणी भरपूर गर्दी होती. आणि मलखांबची जी क्रीडा खेळ होता ना तर तो पण इथे ना लहान लहान मुलं दाखवत होते, ते बघण्यासाठी ना खूप सारी गर्दी झालेली होती आणि खूप छान असा मस्त मंडप पण दिलेला होता. तर मला हे सर्व काही बघायचं होतं आणि तुम्हाला दाखवायचं पण होतं.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन एका व्हिडिओसह पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.